नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिषेक जाधव. तर तुमचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज पन्हाळा पावनखिंड या ट्रेकसाठी चाललेलो आहोत. तुम्ही बघू शकता, आता आम्ही सध्या बाजीप्रभूंच्या पुतळ्यापाशी सगळे थांबलो आहोत. थोड्याच वेळात या ट्रेकची सुरुवात होईल. सगळेजण आता जमलेलो आहोत इथं आम्ही.
प्रताप शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी.
तर मित्रांनो, हा ट्रेक फक्त ट्रेक नसून ही आहे शौर्य, बलिदान आणि निष्ठेची कथा. या वाटेवर चालताना आपण जाणतो छत्रपती शिवाजी महाराज आणि बाजीप्रभू देशपांडे आणि त्या तीनशे मावळ्यांची अमर कथा. ट्रेक सुरू होतो पन्हाळा किल्ल्यापासून, जिथे महाराजांनी सिद्धी जोहरच्या वेढ्यातून युक्तीने पलायन केलं. गडातून बाहेर पडताना शत्रूच्या नजरचुकीचा फायदा घेण्यासाठी एक युक्ती रचण्यात आली. शिवा काशीद यांनी स्वतःला शिवाजी महाराजांसारखे वेषांतर केले. शत्रूंनी त्यांना महाराज समजून पकडलं. नंतर जेव्हा खरी ओळख उघड झाली तेव्हा सिद्धी जोहरने त्यांना निर्दयीपणे ठार मारले. वीर शिवा काशीद यांचे बलिदान आणि बाजीप्रभू देशपांडे यांचा पराक्रम हे दोघेही स्वराज्यासाठी अजरामर ठरले.
तर मित्रांनो, आता पायवाटेने येऊन आता आपण या डांबरी रस्त्यावर पोहोचलेलो आहोत. इथून आता सरळ आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, या रस्त्याने आपण सरळ मसाई पठारला पोहोचणार आहोत. बघू शकता,
बाजीप्रभू देशपांडे आणि वीर शिवा काशीद यांच्या बलिदानामुळे छत्रपती शिवाजी महाराज वेढ्यातून बाहेर पडू शकले.
असं शेताच्या बांधावरून मित्रांनो वाट काढत आपण चाललोय.
बांधावरून हा शेतीचा नजारा बघा मित्रांनो, खूपच सुंदर दिसत होता.
मित्रांनो, अशा दगडात साप पण असू शकतो, त्यामुळे जरा सांभाळून जावा. हा, बस मस्त.
शेतामधून पुढे आल्यानंतर हा असा चढाव लागतो मित्रांनो.
एक दे बघा
बघायचं कसलं चांगलं पाहिजे.
Energy candy.
Mhalunge गाव
तर मित्रांनो, आता आपण म्हाळुंगे गावात पोहोचलेलो आहोत पायवाटेने. पाऊस पाहिजे होता.
थोडा एक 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 झिरमट त्याची अपेक्षा आहे.
हा,
सो जे आम्ही धापत आलोय, गरम गरम झालेलो आहे, शेकत शेकत तर थोडंसं गार खाऊ, जसं की विक्स गोळी खाल्ल्यानंतर पाणी पिण्याचा सहवास.
फायनली आपण मसाई पठारावर पोहोचलेलो आहोत.
हे आहे मसाई पठार आणि हे हे आमचे मसाई पठारावरचे पठार झालेले मित्र. वा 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 वा, हा बघा हा बघा, गवताचा सहवास घेतोय का झोपलाय काहीच माहिती नाही. हे बघा पूर्तता फुल. हा यो म्हणतो अजून झालेला नाही, ह्याला तर अजून जरा द्या.
एनर्जी ड्रिंक घेताना.
थांब की, लय पाणी कमी, लगेच पिऊन रे जरा थांब, दमला असलंस तर.
इथं आपल्याला विज्ञान शिकवण्यात आलेलं आहे, दमला असेल तर लगेच पाणी पिऊ नका म्हणतात. ठीक आहे, तोपर्यंत आपण थोडस निसर्ग बघूया. चला चला, टांग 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 टांग. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे टरडडाडा.
तर मित्रांनो, तुम्हाला गाणं कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
दोन हजार अठरा नंतर एवढ्या सुंदर ठिकाणी आपल्या बॅगने आपल्याला असला बेकार धोका दिलेला आहे. डायरेक्ट मुळातून जे निसटलेलं आहे एवढ्या वर्षांनी आणि आजच
जे आपण साहित्य आणतो ना ते जरा व्यवस्थित चांगलं टाकाऊ घेऊन या.
टिकाऊ.
आपल्या <laughs> चालून आल्यामुळे पाय आता गरम झालेले आहेत, त्यामुळे आता शूज मी काढतोय.
काय?
पब्लिक बघा, पब्लिक ग्रुपना असे मस्तपैकी सगळे आपापले बसलेले आहेत. तिकडून असे येत आहेत सगळे. त्या वाटेनं आपण आलो. मसाई पठारावरून वर आलं की हे छोटे छोटे तलाव दिसतात मित्रांनो.
तर मित्रांनो, हा माझा पहिलाच ट्रेक आहे आणि माझा मित्र किशोर हा एकदा येऊन गेला, त्यामुळे त्याला जरासा अनुभव आहे.
दोन वेळा.
दोन वेळा मस्तच.
जरासा होय, जरासा दोन वेळा अनुभव आहे.
तर तुझा मागच्या दोन वर्षाचा अनुभव कसा होता?
मागच्या दोन वर्षाचा अनुभव खतरनाक होता. पाऊस धबाधबा होता, चिखल बदाबदा होता, पाणी धबाधबा होतं आणि वारं गदागदा होतं. सगळ्यांना हलवून टाकणार होतं. आता थोडंसं सगळं कमी झालेलं आहे, बहुतेक निसर्गाच्या रासामुळे असेल, विज्ञानानुसार. आता त्यांना आपण विचारूया जे पहिल्यांदा आले ट्रेकला, कसा अनुभव आहे?
होय, आमचा आवाज जरा जास्तच मोठा आहे. पुष्पा
झुकेगा नाही साला ना.
झुकेगा नाही साला. माझा पहिलाच ट्रेक आहे. याच्या आम्ही आधी पण आम्ही किशोर आणि मी केदारनाथ ट्रेक केलाय, त्यामुळे हा ट्रेक पण ठीक आहे, चांगला आहे ट्रेक. आता आम्ही ट्रेकच्या अजून मध्यावर पण नाही आहोत आणि थोड्या वेळानंतर आपल्याला लक्षात येईल की अजून पुढे किती ट्रेक आहे आता आणि काय सगळ्यांची हालत होणार आहे. ILLUSTRATOR AJ तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर केतन, तुझा कसा अनुभव आहे? तुझा पण पहिलाच ट्रेक आहे ना?
मला वाटलेलं की ह्या ट्रेकचा झालेला आहे, पण अजय मोरे यांनी वेटर आणून एवढं मोठं सहकार्य केलंय आणि बंद चिकटवल्यामुळे मी पुन्हा नॉर्मली बॅग अडकवू शकतो.
केलेला आहे.
माझा चौथा ट्रेक आहे, मला कायच वाटत नाही.
त्याच्या आधीचा एक्सपिरियन्स आहे.
ह्याच्या आधी काय नाही, कायच वाटत नाही.
त्यावेळी पाऊस वगैरे होता काय?
पाऊस होता, आता लय कमी पाऊस आहे.
म्हणजे पाऊस पाऊस असतो त्यावेळी चांगला वाटतं का पाऊस नसतो त्यावेळी?
पाऊस पाऊस असल्यावर.
हा माझा रूममेट सूरज पाटील कराडकर.
हा, माझा पहिलाच ट्रेक आहे, मजा येते, भारी वाटतंय. फक्त पाऊस नाही त्यामुळे काय चालतंय सोडा, पण चांगलं वाटतंय.
तुषारचा अनुभव विचारूया आपण.
हॅलो हॅलो, नमस्कार. हा माझा पहिलाच ट्रॅक आहे.
कसं वाटतंय तुला?
हा, छान वाटतंय, निसर्ग चांगला आहे.
काय प्रवास कधी केलास काय चालत?
हा, आधी पण केलाय, पण ह्या भागात पहिलाच. आजरा भागात खूप वेळा केलेला आहे. तरी आता पाऊस येण्याची शक्यता वाटते, तरी येईल, बघू.
परत विशाल आता राहिलेला आहे.
हाय हाय हाय, नमस्कार. अनुभव असा की अशक्य सुंदर असा निसर्ग आहे आणि एकदम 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 मजा यायला लागल्या. दुसरी गोष्ट म्हणजे जे काय चालणं वगैरे आहे सगळं सगळं विसराय होतंय हे वातावरण बघून. माझा तरी पहिलाच एक्सपिरियन्स आहे, सो भारी वाटतंय.
तर मित्रांनो, आता आपण मसाई पठारावरून चालत चालत मसाई देवीच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. हे बघू शकताय. तर चला आपण मंदिराचं दर्शन घेऊया. तर मसाई देवीचं दर्शन घेऊन आपल्याला आता सरळ असं या रस्त्याने पुढे जायचं आहे.
तर मित्रांनो, आता आपण कुंभारवाडी या गावात पोचलेलो आहोत. इथून हा रस्ता, या रस्त्याने आपण आता पुढे जातो. हे असं गाव आहे.
आमची दुपारची जेवणाची व्यवस्था कुंभारवाडी या गावातच केली होती आणि त्या दिशेनेच आपण आता चाललो आहोत. आणि जेवण तर एक नंबर क्वालिटी झालेलं मित्रांनो.
तर आता सर्वांचं जेवण झालेलं आहे. आता मस्तपैकी गप्पा मारत बसलेलो आहोत. बरं अनिकेत, तुझी प्रतिक्रिया काय आहे?
लय भारी वाटतं. आता थोड्या टायमान पाय म्हणणारच, मालक बस करा.
आतापर्यंत तरी ट्रेक एक नंबर झालाय. अंगठा सुजलाय, अंगठा धरून बसलोय आता मी मस्तपैकी.
जेवणाची व्यवस्था खूपच छान केली होती.
तर इथं आता थोडा वेळ आपण विश्रांती घेऊन पुढच्या मार्गाला लागणार आहोत.
थोडी पहिल्यांदा बघितलं.
रस्त्याच्या दोन्ही बाजूला ही झरे तर विषय हार्ड वाटायला. मित्रांनो, जर तुम्हाला माहीत असेल की याला काय म्हणतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
कसं वाटतं रोशन?
एक नंबर, एक नंबर.
आपण एवढा विचार करतो त्या काळात कशी केली असते ना मावळे. एवढे बुट वगैरे आहेत आपल्याला, रेनकोट आहे,
बूट रेनकोट आहे, तुमची सॅक व्यवस्थित आहे, तुम्हाला चालायला वाट व्यवस्थित आहे. आता जी झाडे सिवडी सगळी नष्ट झालेली दिसते ती त्यावेळी तशी नसणार आहे.
त्या काळात तर ह्याच्यापेक्षा खराब रस्ते असते मला वाटते.
त्या जंगलात लपलेला माणूस दिसत नव्हता, लपलेला माणूस दिसत नव्हता, एवढं जंगल दाट होतं आणि त्यातून घोडे घेऊन आणि कंटिन्युअस आपण तर फक्त शनिवारवर चाललो.
पायवाट.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
एक्सपिरियन्स खूपच छान आहे. तर पहिल्यांदा आल्यामुळे खूप त्रास झाला, खरं नक्कीच पुढच्या वर्षी पण येणार.
खूप चांगला अनुभव आहे. प्रत्येकानं आयुष्यात एकदा तरी किमान करावा, घ्यावा हा अनुभव. इन्स्पायर व्हायला होतंय. शिवाजी महाराजांचा काळ अनुभवायला मिळाला, खूप छान वाटलं.
एकदा येऊन जायला पाहिजे, ट्रेकिंग करून एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे.
वा, जरा पाय पाय धुवून घ्या. काय माहित, पण असून ते आता
त्याला विचारलं वॉटर बाय काय सो काय माहित
बघूया आता. आता घालून बघितले, आता वॉटर बाय ते कळलं आता. बघूया. पिचिक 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 पिचिक.
ऑलमोस्ट.
मागणं बाटली.
लय लय वर
तर फायनली पाऊस आलेला आहे.
अबे पाऊस आला. मी आत्ता रेनकोट घातलाय, म्हणजे मगापासून जे सांगितलं ते खरं ठरले. आता पाऊस था- थांबणार नाही म्हणून पाऊस रेनकोट घातला बघ.
आता आपले पावसात जादू बनत आहेत.
होय. तर फायनली मित्रांनो आपण आंबोडे गावात पोहोचलेलो आहोत. आता तिथून चहा घेऊन आपली रूम कुठे कुठे आहेत बघायचं आहे.
चहा एक नंबर आहे, काळा आहे पण तरी स्वभार आहे, एक नंबर.
दादा रूम कुठे आहे?
रूम इथं तुमची वाट बघत थांबलोय मी. इथं इथं पहिला चिऱ्याचं घर आहे तिथं. चला.
चला पडूया. वा, घर बघा मित्रांनो कसलं भारी आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि अशाच ऐतिहासिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू या व्हिडिओच्या दुसऱ्या भागात.